नमस्कार मित्रांनो, Shivansh Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या नवीन वर्षाचा हा पहिलाच व्लॉग आहे. खरं तर हा व्लॉग मी गेल्या आठवड्यातच टाकणार होतो, पण काही कारणामुळे ते शक्य होऊ शकलं नाही. तर आपल्या नवीन वर्षाचा व्लॉग मी आत्ता टाकत आहे. तर आपल्या नवीन वर्षाची सुरुवात कशी हसत खेळत असायला पाहिजे ना, तर त्याच्यासाठीच तुमच्या समोर मी सादर करीत आहे आपल्या नवीन वर्षाचा धमाकेदार आणि विनोदी नाट्यप्रवेश बोलका बाहुला. पण त्याआधी महत्वाचे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनमध्ये ऑल हा पर्याय निवडून ठेवा, म्हणजे व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तसेच इतर लोकांबरोबर शेअर करा आणि तुमचे कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर हा व्हिडिओ माझ्या आजोबांच्या सोसायटीच्या पूजेचा वेळचा आहे. तर सादर करीत आहे एक धमाल विनोदी नाट्यप्रवेश बोलका बाहुला. नमस्कार, माझे नाव शिवांश दर्शना निनाद सावंत. आज मी तुमच्या समोर एक नाट्यप्रवेश सादर करणार आहे. माझ्या नाट्यप्रवेशाचे नाव आहे बोलका बाहुला. नमस्कार मंडळी, घाबरलात? पटकन ओळखलं नाही ना मला? तांबड्या मातीत खेळून माझं संत्र झाले संत्र. हे बघा, तोंड पण अगदी लाले लाल. पप्पी तर मला हिंदी सिनेमासारखं मेरे लाल असंच म्हणते. पप्पी म्हणजे, अहो पप्पी म्हणजे माझ्या पप्पांची बायको. मी मम्मीला पप्पीच म्हणतो. पप्पी ना दर महिन्याला स्वतःसाठी नवीन साडी आणते, पण पप्पांसाठी लिंग्याची नाडी सुद्धा नाही आणत.
बिचारे पप्पा एकच विजार, रात्री धुतात सकाळी घालतात. पावसाळ्यात त्यांच्या खूप रजा होतात. विजार सुकत नाही ना. ड्यू टू विजार पप्पा इज बेजार. आजोबा तरी बरे, धोतर नेसतात. खूप मोठे शिकारी आहेत. कितीतरी कवडे मारले त्यांनी. एकदा धोतर सुकत नव्हतं म्हणून आजीची पांढरी टोप साडीच धोतर म्हणून नेसून निघून गेले शिकारीला. वर उघडे खाली लुगडे. पण आजीला ना त्यांची कदरच नाही. ती त्यांना नेहमी म्हणत असते, कवडे मारण्याऐवजी चार कवड्या तरी कमवून आणायच्या. पण आजोबा ग्रेट आहे. काय म्हणालात मंडळी, किती वटवट करतोस? अहो, माझी आत्या तर मला बोलका बाहुला म्हणते, पण विज्ञानाचे सर मात्र मला बैल म्हणतात, बैल. खरं सांगू का, त्यांना ना शिकवताच नाहीये. एक काही गोष्टीचं धड कारण सांगता येत नाही त्यांना. त्यांना त्यांना कारणे दाखवा नोटीस द्यायला पाहिजे. पण भूगोलाच्या बाई मात्र प्रेम. परवा मला विचारलं, बाळा ध्रुव प्रदेश कुठे आला? मग मी म्हणालो मीराच्या जरा पुढे. मग बाई हसून म्हणाल्या, अरे एवढ्या पुढे कशाला जातोस, इथं वसईतच आणखी दोन्ही ध्रुव. उत्तर चुकलं म्हणून या ध्रुव बाळाचं काही अडत नाहीये. उगाचच मला सगळे नमुना म्हणतात, पण माझ्या प्रश्नांची उत्तरं मात्र कोणालाच येत नाही. चला तुम्हाला तरी येतात का बघूया. सांगा मला, पंजाबमध्ये न्हाव्याचा धंदा कसा चालत असेल? सरदारजी टाळू कसा खाजवत असेल? बोला बोला. आपण भिंतीला रंग लावला तरी रंग काढला असं का म्हणतो? आहेत आहेत माझ्या प्रश्नांची उत्तरं? नाही ना? असो, परवा आमच्या शाळेत श्लोक म्हणायची स्पर्धा होती, तर बाईंनी मला नेहमीप्रमाणे टोमणा मारलाच. अरे एवढी वटवट करत असतोस, एक श्लोक म्हणायला काय जातंय तुझं? मग मी पण बाईंचं चॅलेंज स्वीकारलं आणि एक खणखणीत श्लोक म्हणून दाखवला.
माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर, मज्जा. पण त्याच्यानंतर बाई मला कधी कुठे दिसला नाही. अरे हसू नका, ब्याज जावी म्हणून मला वरच्या वर्गात ढकलून देतात. चांगलं चाललंय माझं. हा, फक्त हाताची घडी आणि तोंडावर बोळ एवढी शिक्षा मात्र मला नका देऊ, कारण मी झोपेत पण बोलत असतो. तर कशी वाटली तुम्हाला माझी बोली? ते कळवा
शिवांसाठी जोरदार टाळ्या.
ते कळवा, ते कळवा मला. मी येतो, टाटा.
ए बोलक्या बाहुल्या, जरा थांब की, मगापासून एवढा बडबड करून राहिलाय. हे घे तिळगुळ घे आणि याच्यानंतर जरा गोड गोड बोल.
तिळगुळाचा माका माहित नाही. जो माझ्या वांगडा गोड बोलताले मी त्याच्याच वांगडा गोड बोला.
Malvani, this is Malvani.